शिवसेना शिंदे गटाच्या आमदारांनी खासदार सुनील तटकरे यांच्यावर केलेल्या टीकेमुळे रायगडमध्ये शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादीमध्ये वाद उफाळून आलाय. याचे पडसाद कर्जत मतदारसंघातही उमटल्याचं पाहायला मिळत असून सुधाकर घारे यांनी पत्रकार परिषद घेत आमदार थोरवे यांच्यावर टीका केली होती. दरम्यान आता हा संघर्ष तीव्र होण्याची चिन्ह असून सुधाकर घारे यांनी आपल्या अधिकृत X हँडलवरून केलेली पोस्ट सध्या चर्चेत आहे. सुधाकर घारे यांनी म्हटलंय की राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना महायुतीचे नेते अजितदादा पवार साहेब, देवेंद्र फडणवीस साहेब, एकनाथ शिंदे साहेब यांच्याबद्दल अत्यंत आदर मनामध्ये आहे आणि कायम असेल. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे साहेब यांच्यावर कर्जत मतदारसंघाचे आमदार महेंद्र थोरवे सातत्यानं चुकीच्या पद्धतीनं टीका करतायत. आमदार महेंद्र थोरवे या व्यक्तीची पार्श्वभूमी मुळातच फितुरी स्वरूपाची राहिली आहे. ते कधीच कोणत्या पक्षाशी अथवा व्यक्तीशी प्रामाणिक राहिले नाहीत. 2009 साली ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातून सुरेश लाड साहेब विधानसभेवर निवडून आले होते, तेव्हा थोरवेंनी फटाके फोडले. त्यानंतर काही काळानं महेंद्र थोरवे शिवसेनेमध्ये गेले. त्यानंतर 2012 साली त्यांनी आपल्या पत्नीला आणि भावाला पंचायत समितीच्या निवडणुकीला शिवसेनेमधून उभं केलं. सन 2014च्या विधानसभा निवडणुकीत शिवसेना पक्षातून महेंद्र थोरवे या व्यक्तीला तिकीट दिलं नाही, म्हणून महेंद्र थोरवेनं उद्धव ठाकरे साहेब यांच्याशी गद्दारी करून शेतकरी कामगार पक्षातून तिकीट घेऊन निवडणूक लढवली. त्यावेळी पराभव झाल्यानंतर लगेच पुन्हा शिवसेना पक्षात प्रवेश केला आणि 2019ला शिवसेना पक्षानं उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी महेंद्र थोरवे याला विधानसभेचं तिकीट दिलं. विधानसभा निवडणूक 2019ला थोरवे निवडून आल्यावर लगेच 2.5 वर्षाच्या कालावधीत त्यांनी उद्धव ठाकरे साहेबांची शिवसेना सोडून शिंदे साहेबांसोबत गेले. महेंद्र थोरवे नेहमीच प्रत्येकाशी फितुरी करत आलेत. गद्दारी ही महेंद्र थोरवे या व्यक्तीचा स्वभावधर्म आहे. प्रमोद घोसाळकर यांची पार्श्वभूमी देखील फितुरी करणारी आहे. प्रमोद घोसाळकर हे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जिल्हाध्यक्ष राहिलेत. त्यानंतर त्यांनी शिवसेना उद्धव ठाकरे पक्षात प्रवेश केला. त्यानंतर त्यांना सोडून त्यांनी शिवसेना शिंदे गटात प्रवेश केला. 2024च्या विधानसभा निवडणुकीत प्रमोद घोसाळकर यांनी शिवसेना शिंदे पक्षासोबत गद्दारी करून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उमेदवार अनिल नवगणे यांचं काम महायुतीच्या उमेदवाराच्या विरोधात केलं. त्यांचे गद्दारी केलेले फोटो देखील सगळीकडे आहेत. महेंद्र थोरवे आणि प्रमोद घोसाळकर दोघेही फितूर आणि गद्दार आहेत.
नक्की फितूर कोण आहेत हे यावरून दिसून येतंय. एकनाथ शिंदे साहेब महायुतीचे प्रमुख नेते असून त्यांच्याबद्दल माझ्या मनात नेहमीच आदर राहिलाय. परंतु आमदार महेंद्र थोरवे आणि प्रमोद घोसाळकर हे दोघे आपली फितुरी पाप लपवण्यासाठी स्थानिक विषय वरिष्ठ पातळीवर ओढून ताणून नेतायत आणि आदरणीय शिंदे साहेब यांच्या नावाचा वापर करतायत. महेंद्र थोरवे यांच्यामुळे रायगडमधील राजकीय वातावरण पूर्णपणे खराब झालंय, हे आम्ही वारंवार लक्षात आणून देतोय. त्यांची वाईट कृत्य उघडी पाडत आहोत. त्यामुळे थोरवे यांचं पित्त खवळलंय. मात्र चुकीच्या गोष्टी मतदारसंघात होत असतील तर त्याला विरोध करणं हे आम्ही आमचं कर्तव्य समजतो, असं घारे यांनी आपल्या पोस्टमध्ये म्हटलंय. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, कर्जत.